आदेश सर्वांचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठे कुठे पाऊस चालू आहे? आमच्याकडं झाला जवळपास खूप दिवसापासून पाऊस चालू आहे. नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ, नमस्कार तुम्हाला. ते मी काय केलं तर स्क्रीन कास्ट लाईव्ह चालू केली होती, पण ते थोडं ऍडजस्टमेंट जमाना व्यवस्थित, त्याच्यामुळे म्हणलं आता चला फेस लाईव्ह का चालू करू. खूप दिवस झाले, म्हणजे कसं आहे कंटाळा येतो लाईव्ह चालू घ्यायला, लाईव्ह घ्यायला पण. पण कसं आहे, कॉलवर बोलल्यापेक्षा समजा अशी पण भरपूर जणांशी संवाद साधता येतो, म्हणजे बोलता येतं. काय म्हणतो पाऊस तुमच्याकडं? आमच्याकडं तर खूप पाऊस चालू आहे. झाले आठ दहा दिवसापासून तर सारखा रोज पाऊस चालू आहे, ते बी फुल पाऊस चालू आहे. आता काय पॉईंट काढायचे काम जवळपास बंदच झाले. आता शेती उद्योगाला लागणं आहे पाऊस उघडल्यानंतर. जे जे लाईव्हला आलेले त्यांनी लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा, म्हणजे लाईक होऊन जातं ऑटोमॅटिक. डबल टच केलं का लाईक होऊन जातं. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी आपला आपला अनुभव शेअर करा, म्हणजे माझ्या बी लक्षात येईल. एकच मिनिट. आमच्याकडे पण खूप पाऊस चालू आहे, म्हणजे झाले आठ दहा दिवसापासून तर एवढा पाऊस चालू आहे, पुसताच होय नाही.
सर्वांनी डबल टच करा स्क्रीनला. भरपूर जण नवीन जॉईन झालेले आहे आणि ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब करेल नाही त्यांनी पण काय करा माहिती आहे का, चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे कसं आहे, आपले मागच्या वर्षीचा पूर्ण रिझल्ट आदेश भाऊ आदेश आदेश भरपूर जण आता सध्याला जे लाईव्हला जॉईन झालेले आहे त्यांनी सर्वांनी लाईक करा, डबल टच करा स्क्रीनला, म्हणजे लाईक मिळून जाईल लाईव्हला. आणि आपला रिझल्ट कसा राहिला या वर्षीचा, त्यांनी जस त्यांनी प्रत्येकाने आपला आपला म्हणजे स दोन हजार पंचवीसमध्ये पॉईंट त्याबद्दल थोडी कसे कसे दिले आहे, सक्सेस किती रेट भेटला त्याच्याबद्दल द्या, तुमच्याबद्दल पण माहिती द्या. आणि ज्यांनी ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे.